नमस्कार. महाशिवरात्रीचा दिवस असतो. अक्षय माहीला घेऊन महादेवाच्या मंदिरात आलेला असतो आणि आता इथे साईसुद्धा आपल्या खऱ्या रमाला आणि त्याच्या आईला घेऊन त्याच मंदिरात आलेला असतो. अक्षय माहीला सांगत असतो की इथे अशी प्रथा आहे, इथे बायकोने जल घेऊन यायचं आणि नवऱ्याने त्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं, अशी इथे प्रथा आहे. तेव्हा आता इथे आपली खरी रमा ही आपल्या तांब्यामध्ये जल भरते आणि ते तांब्या तिथेच ठेवते. अक्षय येऊन तोच तांब्या उचलतो आणि त्याच तांब्याने महादेवाच्या पिंडीवर तो जल अर्पण करत असतो. तर इकडे आता साई, खरी रमा आणि साईची आई जेव्हा मंदिरात येतात तेव्हा अक्षय हा पिंडीवर जल अर्पण करत असतो. जशी खरी रमा ही अक्षयच्या जवळजवळ येते तेव्हा अक्षयला आपलं कोणीतरी माणूस, आपल्या जवळचं, आपल्या हक्काचं माणूस आपल्या जवळ येतंय असं वाटत असतं. आणि इकडे रमा ही महादेवाच्या पिंडीला नमस्कार करत असते आणि अक्षय तिथे जल अर्पण करत असतो. तेव्हा तिथे साईसुद्धा येतो आणि साई आणि अक्षय यांची भेट होताच साईला बरं वाटतं. साई म्हणतो, अक्षय तू इथे? अक्षय म्हणतो, हो, अरे मी माझ्या बायकोला घेऊन आलो इथे, थांब तुला आणि तुझी आणि तिची भेट घडवून देतो. तेव्हा साई म्हणतो, हो माझी सुद्धा होणारी बायको आली आहे. आणि साई रमाला इकडे तिकडे शोधतो तर रमा इथे मंदिराच्या मागे आलेली असते. साई तिथे येतो आणि म्हणतो, अगं चल मला तुला मित्राला माझ्या भेटवायचं आहे. तेव्हा रमा म्हणते, कोण मित्र आहे? तेव्हा साई म्हणतो, अगं चल तर पुण्यात आता इथे नवीन झाला आहे, तुला त्याला भेटवतो, बघ तुला तो ओळखीचा वाटतोय का? तेव्हा रमा आणि साई अक्षयकडे येत असतात. तर इकडे माही ही मंदिराच्या बाहेर उभी राहून नीलशी बोलत असते. अक्षय माहीला शोधत असतो पण ती त्याला काही सापडत नाही. तोपर्यंत साई आणि रमा अक्षय समोर येतात. आता मात्र साई म्हणतो अक्षयला, ही बघ माझी होणारी बायको श्रद्धा. आता आपल्या रमाला बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, काय ही श्रद्धा आहे? तेव्हा साई म्हणतो, हो ही माझी होणारी बायको श्रद्धा. तेव्हा अक्षय म्हणतो, इम्पॉसिबल, ही माझी बायको आहे रमा. तेव्हा साई म्हणतो, अरे काही काय बोलतोस, तुझी बायको तर तुझ्यासोबत आली आहे ना? अक्षय म्हणतो, हो आली आहे, पण ही माझी खरी रमा आहे, जी माझ्यासोबत राहते ती खरी रमा नाही, ती तर फक्त मुखवटा आहे तिचा रमाचा, पण ती माझी रमा नाही आहे, कारण तिला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही आहे. आता नक्की खरं काय आहे ते आता आपल्याला शोधून काढलं पाहिजे साई. साई म्हणतो, अरे अक्षय तू काय बोलतोयस, मला काहीच कळत नाही, ही तर मला ॲक्सिडेंटमध्ये सापडलेली आहे. साई म्हणतो. अक्षय म्हणतो, म्हणजे नक्कीच ही माझी खरी रमा आहे. आता मात्र साईला आणि त्याच्या आईला काहीच समजत नाही की हा अक्षय काय बोलतोय, आणि रमाला देखील, कारण रमा ही अक्षयला ओळखतच नसते. पण आता महादेवाच्या कृपेने अक्षय आणि आपल्या खऱ्या रमाची भेट तर झालेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.